शिंदेंच्या शिवसेनेकडून भगवा शिवरायांचा, बाळासाहेबांचा आणि Maharashtra आणि शिवसैनिकांचा अशा आशयाचे बॅनर, तर ठाकरे गटाकडून वर्धापन दिन निष्ठावंत शिवसैनिकांचा कुटुंब सोहळा अशा आशयाचे बॅनर शिवसेनेच्या वर्धापना दिनानिमित्त kalyan डोंबिवलीत झळकत आहे. येत्या पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेनेच्या दोन्ही गटाकडून होणाऱ्या मेळाव्याला महत्त्व प्राप्त झाले आहे. शिवसेनेचा आज एकोणसाठावा वर्धापन दिन असून शिवसेनेच्या शिवसेना शिंदे, शिवसेना ठाकरे गटाकडून kalyan डोंबिवली आजूबाजूच्या परिसरात जोरदार बॅनरबाजी करण्यात आली. या दोन्ही गटांकडून डोंबिवली कोपर परिसरात बाजूबाजूला बॅनर लावण्यात आले. शिवसेना शिंदे गटाच्या खासदार श्रीकांत शिंदे यांनी एक बॅनर लावला, तर त्याला मागच्या बाजूला शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी ठाकरे गटाकडून बॅनर लावण्यात आलाय. शिवसेना शिंदे गटाकडून भगवा शिवरायांचा, बाळासाहेबांचा, Maharashtra चा, शिवसैनिकांचा अशा आशयाचा बॅनर लावण्यात आलाय. तर या बॅनरच्या शेजारीच शिवसेना ठाकरे गटाकडून निष्ठावंत शिवसैनिकांचा कुटुंब सोहळा अशा आशयाचा बॅनर लावण्यात आलाय. एकंदरीतच आज एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करतात, काय संबोधित करतात, तसेच एकमेकांचा कसा समाचार घेतात हे पाहणे मात्र औचित्याचे ठरणार आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.